बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. आजच्या व्हिडिओच्या शीर्षकामधला एकनाथ शिंदेचा तो विचारमग्न अवस्थेतला चेहरा तुम्ही नक्कीच पाहिला असाल. विचारमग्न अवस्थेतला अगदी अशा प्रकारचा तो चेहरा आहे. मी तुम्हाला हे का सांगतोय लक्षात घ्या शिवसैनिकांनो, ही अशा प्रकारची भावमुद्रा वगैरे दाखवणं हा काही आपला धंदा नाही, कारण हे असल्या प्रकारचे चेहरे दाखवून तुम्हा सर्वांच्या शिव्या कोण खाणार? नारायण राणेंचे असतील, एकनाथ शिंदेचे असतील, हे असे फोटो दाखवले की तुमचे अभिप्राय मला कमेंटमध्ये येत असतात. असले घाणेरडे चेहरे आम्हाला दाखवत जाऊ नका दादा. सकाळ असेल किंवा संध्याकाळ असेल, दोन्ही खराब होतात हे असले चेहरे पाहिल्यानंतर. पण काही वेळा शिवसैनिकांनो विषयासाठी मला हे चेहरे टाकावे लागतात, कारण तो विषय व्यवस्थित समजत असतो. आजची ही भावमुद्रा अगदी विचार करून टाकलेली आहे. याचं कारण तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. विधानसभांच्या निवडणुकानंतर हे असले घाणेरडे चेहरे, अशाच भावमुद्रा त्यांच्या दिसणार आहेत. विचारमग्न भावमुद्रा. काय करून बसलो मी हे, माझ्या सकट 40 जणांचं मी हे काय करून बसलो, जे काही असेल ते. पण लक्षात घ्या शिवसैनिकांनो, परिस्थिती इतकी घाणेरडी आहे, ह्या शिंदे टोळीची अवस्था इतकी बिकट आहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टींमधून लक्ष भरकटवण्यासाठी काय केलं जाते माहितीये? सध्या एक गोष्ट केली जाते, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण आहे वगैरे वगैरे बातम्या ह्या पेरल्या जातात. ह्याचं उत्तर मी तुम्हाला देतो आज खुल्यामध्ये, क्लिअर सांगतो तुम्हाला. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा त्याच दिवशी ठरला होता ज्या दिवशी शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे त्या पदावरनं पायउतार झाले होते. तुम्हाला स्टॅटस को एंटाय माहिती असेल ना, कोर्ट कचेऱ्यांच्या भाषेतलं, कायद्याच्या भाषेतलं स्टॅटस को एंटाय, परिस्थिती पूर्ववत करून ठेवणे, परिस्थिती पूर्ववत करून ठेवणे. स्टॅटस को एंटाय. ज्या दिवशी या गद्दारांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना त्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं, वर्षा बंगला सोडावा लागला, त्याच परिस्थितीला पूर्ववत करायचं आहे. त्यासाठी हा सारा खटाटोप, त्याच परिस्थितीला पूर्ववत करायचंय. नाही कोर्टाने न्याय दिला काही फरक पडत नाही. न्याय महाराष्ट्राची जनता करते आणि महाराष्ट्राची जनता ज्यावेळेस स्टॅटस को एंटाय करायला उतरेल ना, त्यावेळेस गद्दारांनो तुमचे चेहरे अशाच भावमुद्रा अवस्थेत दिसतील. विचार करतील हे काय करून बसलो. माझी पिढी तर राजकारणातून बाहेर पडलीच, पण माझ्या भविष्यातल्या 700 पिढ्या कधी राजकारणामध्ये टिकू शकणार नाहीत, इतकी घाणेरडी अवस्था मी ही करून ठेवलेली आहे.
आता पहा काय घडतंय नेमकं. स्टॅटस को एंटाय. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार? तर जी व्यक्ती त्यावेळेस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाली तिचं नाव आहे श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे. हीच व्यक्ती महाराष्ट्राचा भविष्यातला या महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणार, याच्यात दुमत नाही. आज सांगतो तुम्हाला, तेच मंत्रिमंडळ पुन्हा येणार, तेच काँग्रेस, शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार पुन्हा महाराष्ट्रावर येणार, या महाराष्ट्रात शिवशाहीचं सरकार पुन्हा येणार. यालाच आम्ही म्हणतो स्टॅटस को एंटाय. आणि ह्या सरकारचं नेतृत्व करणार शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे. आजच तुम्हाला सांगतो, अनेक जण अनेक अनेक चर्चा घडवतात, दावा सोडला का वगैरे वगैरे, हे भरकटवण्याचं काम आहे. या सगळ्यामध्ये कुठेही गुंतू नका. शिवसेनेचे पक्षप्रमुख खंबीर आहेत या सगळ्याचा निर्णय घ्यायला. आज जे विरोधात बसणार होते ते सत्तेत कुणामुळे येऊन बसले हे देखील तुम्ही लक्षात घ्या. मी याच्यावर अनेक व्हिडिओ केलेले आहेत, म्हणजे लक्षात घ्या, मी तुम्हाला काही गोष्टी इथे क्लिअर सांगायचा प्रयत्न करतोय. ज्यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे सारं सत्तांतर घडलं त्यावेळेस, ते आहेत शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि महाराष्ट्रातला भविष्यातला मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा देखील असणारे शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे. पुन्हा पुन्हा या गोष्टी सांगणार नाही. आता विषयावर येऊयात. लक्षात घ्या, लोकसभा निवडणुकींच्या नंतर देशाचा निकाल काय होता बाजूला ठेवा, पण महाराष्ट्राने या भारतीय जनता पक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली, आपण सर्वांनी पाहिली. 42 प्लसचा ह्यांचा स्वयंघोषित एनडीए हा 15 जागांवर आणून ठेवला. म्हणजे भाजपा असेल, शिंदे टोळी असेल, अजित पवार गट असेल, सगळ्यांचा मिळून आकडा टाकला 15 मध्ये. विचार करा, ह्याच्यात झालंय काय माहितीये का? त्या भाजपाच्या त्या कार्यकर्त्यांचं मनोबल, काही हाफचड्डीवाल्यांचं मनोबल, मुळात भारतीय जनता पक्षाकडे एका विशिष्ट कार्यकर्त्यांची फौज आहे. त्या कार्यकर्त्यांचं थोडक्यात मी एक वर्णन करतो. या कार्यकर्त्यांची जागा कोणीच घेऊ शकत नाही, इतके उच्च दर्जाचे अंधभक्त आहेत हे. त्यांच्या डोळ्याला झापडं लावलेली असतात, त्यांना आपण अंधभक्त उगाच म्हणत नाही. हे अंधभक्त छू म्हटलं तर छू छू कोणाला म्हणतात तुम्हाला माहिती आहे ना? जिकडे सांगतील तिकडे छू होतात हे. हे अंधभक्त. या अंधभक्तांनी प्रयत्न केला, प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि शिंदे टोळीचे 6 खासदार निवडून आणले. शिंदे गटाचं ठाणे जिल्ह्याच्या, ठाणे जिल्हा पण खूप जास्त झाला, ठाण्याच्या 3 ते 3.5 विधानसभांच्या बाहेर शिंदे गटाचं तसं पाहायला गेलं तर अस्तित्व नाही.
हे अस्तित्व तयार करून दाखवण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाच्या अंगलट आला. ह्या जागा भारतीय जनता पक्षाच्या त्या मतदारांच्या आणि त्या अंधभक्तांच्या त्या किंवा त्यांची मातृसंस्था असेल या सगळ्यांच्या एकत्रित मेहनतीमध्ये या 6 जागा निवडून आल्या. 6मध्ये 2 या भारतीय जनता पक्षाने ज्या ह्या शिंदे टोळीच्या 6 जागा निवडून आणल्या त्या 6 मध्ये 2 हे नवखे आहेत आणि 4 म्हणजे 13 पैकी 4च फक्त पूर्वीचे खासदार निवडून आलेले आहेत, फक्त 4. म्हणजे ज्या 13 जणांनी ह्यांच्यावर विश्वास दाखवला, विचार करा त्यातले देखील 9 घरी बसले, 9 घरी बसले. कित्येकांना तर निवडणूक देखील लढवायची संधी मिळाली नाही, 9 घरी बसले. आता विचार करा, म्हणजे भुमरे सोडला, नरेश म्हस्के सोडला, तर बाकीचे हे 4च पूर्वीचे. या खासदारांना निवडून आणण्याची जबाबदारी या भारतीय जनता पक्षाने घेतली होती आणि त्यांनी त्यांना निवडून देखील आणलं. आता झालं काय पहा, शिवसेनेला शह देण्याच्या प्रयत्नामध्ये, शिवसेनेला संपवण्याच्या प्रयत्नामध्ये भारतीय जनता पक्षाने हा गट मोठा केला. बरं, ह्या गटाचं अस्तित्व तुम्हाला सांगतो. कार्यकर्ता किंवा मतदार नसलेला हा गट आहे, मतदार नसलेला गट. याचं अस्तित्व ठाण्याच्या बाहेर अजिबात नाही. हो, यांच्या खोक्याचं अस्तित्व मात्र आहे, यांच्या पैशांचं अस्तित्व असू शकेल, पण कार्यकर्ते असतील, मतदार असतील, ठाण्याच्या बाहेर यांचे कोणीही नाही. हे तुम्ही आजही लक्षात घ्या. ठाण्यामध्ये देखील कशा प्रकारे निवडणूक जिंकली गेली हे स्वतः खासदार राजन विचारे यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे. किती बोगस मतदान, किती दुबार नोंदणी, या सगळ्या गोष्टी तुम्हा सर्वांसमोर आहेत. रवींद्र वायकरांच्या 48 मतांचं काय झालं तुम्ही सर्वांनी पाहिलात. छत्रपती संभाजीनगरची जागा कशा प्रकारे निवडून आली हे तुमच्या सर्वांसमोर आहे. बाकी राहिल्या इतर काही जागा 20, 22, 25 हजारांचा आपला काही तो फरक. पैसा, सत्ता, संस्था आणि अमाप अमाप पैसा म्हणजे साधा सुद्धा नाही, अमाप अमाप अशी संपत्ती या सगळ्यांचा मिलाप करून यांच्या 6 जागा निवडून आल्या आणि खिशात चाराने देखील नसताना आमचे 10 खासदार निवडून आले. याचा अर्थ हा खूप वेगळा होतो. या गोष्टीवर कधीतरी फोकस करा. महाराष्ट्राच्या जनतेने आजही शिवसेनेला भरघोस भरघोस असं मतदान दिलेलं आहे महाराष्ट्राच्या जनतेने. आता झालं काय, आपल्या ह्या सगळ्यामध्ये इकडे काँग्रेस वाढला, इकडे शिंदे गट वाढला, म्हणजे दोघांकडनंही कोणी ना कोणीतरी वाढलेलं आहे. या गोष्टी आपल्याला नाकारता येत नाही. एक वरचा काँग्रेस 13 वर गेलेला आहे किंवा 23 वरचा भारतीय जनता पक्ष हा 9 जागांपर्यंत येऊन ठेपलेला आहे. आता विचार करायची गोष्ट अशी आहे, विधानसभेमध्ये देखील हा भारतीय जनता पक्ष आता याच स्ट्रॅटेजीवर राहील का, तर 100% नाही.
लोकसभेला आपण बळ भरल्यामुळे हा शिंदे टोळी नामक जो कोणी गट आहे हा 6 जागांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये याचीच एक सल आहे की आपल्या 23 जागा कुठे जे 400 पारचे गमजे आपण मारत होतो, आपल्या 45 प्लस जागा कुठे ज्याच्या आपण गमजे मारत होतो, तर अजिबात कुठेही तसं निदर्शनास देखील आलं नाही. भारतीय जनता पक्ष स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी वेळ प्रसंगी शिवसेनेसारख्या पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसू शकतो, जो 25-30 वर्ष तुमचा इमाने इतबारे म्हणजे एकमेकांशी आपण जी मैत्रीची साथ दिली अशा मित्राच्या पाठीत खंजीर खुपसू शकतो, तर ह्या टोळ्यांना तो पायाखाली केव्हाच घेऊ शकतो. लक्षात घ्या. खरा प्रश्न जर विचारायचा आहे ना, आपल्याला ज्या प्रश्नांमध्ये अडकवलं जातं महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार, खरा प्रश्न हा विचारला पाहिजे की ह्या दाढीवाल्यांना पुन्हा मुख्यमंत्री करणार आहात का? कोणीही याच्यावर बोलणार नाही. यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणुका लढतोय, नेतृत्व महत्वाचं, त्यावेळेस निर्णय घेऊ. ह्या शिंदे टोळीचे मोजून मोजून मी सांगतो, ते देखील काही स्वयंघोषित, काय म्हणतात त्याला, स्वयंघोषित म्हणण्यापेक्षा स्वयंभू, मोजून 8 ते 10 असे जे उमेदवार आहेत ते मोजून टफ फाईट देण्याचा प्रयत्न करतील. बाकी सगळेच्या सगळे हे तोंडावर आपटणार आहेत. ते मोजून 8 ते 10 स्वयंभू कोण आहेत याची देखील एक दिवशी नावे तुम्हा सर्वांसमोर घेऊन येईल. ते एक टफ फाईट तयार करायचा प्रयत्न करतील. म्हणजे काही गोष्टी ज्या असतात त्या नाकारता येत देखील नाही, पण तरी देखील आज आत्ता सांगतो तुम्हाला, शिवसेना या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष असेल, सगळ्यात मोठा. हे भारतीय जनता पक्षाच्या नावाने ते टाइम्स now, Matrize, Navbharat किंवा मग लोकपालचा तो सर्वे वगैरे सगळं साईडला करा. ज्या माणसाने या महाराष्ट्राच्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत रंगत आणली त्या माणसाचं नाव फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आहे. त्या माणसाच्या नावावर महाविकास आघाडीने 35 प्लसचा आकडा गाठलेला आहे, 35 प्लसचा. याचा अर्थ तुम्हाला कळतो? ज्या काँग्रेसकडे चेहराच नव्हता, महाराष्ट्रामध्ये कोण चेहरा आहे काँग्रेसकडे, कोण आहे, त्या काँग्रेसला 13 प्लस जागा मिळू शकतात. आता स्ट्रॅटेजी वेगवेगळ्या असू शकतात, भाजपच्या विरोधात कोण लढलं जास्त किंवा शिंदे गटाच्या विरोधात कोण लढलं. खरी नाराजी ही तर भाजपच्या विरोधातलीच आहे तसं पाहायला गेलं तर. त्यामुळे भाजपच्या विरोधात लढलेल्या जास्तीत जास्त जागा ह्या निवडून आल्या गेल्या. खरी नाराजी ही भाजपच्या विरोधात आहे हे यातून सिद्ध होतं. या गोष्टी देखील तुम्ही लक्षात घ्या. पण आता तुम्हाला काही गोष्टी सांगतो. भारतीय जनता पक्ष या शिंदे टोळीला मी कालचा परवाचाच त्यांचा अंतर्गत सर्वेचा मी तो आकडा पाहिला, ज्या जागा सोडल्या जाणार आहेत त्या जागा देखील 50च्या आतमध्ये असणार. म्हणजे ज्या कुठल्या जागा ह्यांच्याकडे आधीपासूनच आहेत, अगदी त्यांच्या अपक्ष आमदार जे कोणी त्यांच्या सोबत आले, अगदी बच्चू कडूचे असतील किंवा इतर असतील, आता सध्या हे अपक्ष कुठलीही साथ सोडण्याच्या तयारीत नाहीत. कारण सध्या कसं आहे, जो लाभ मिळतोय तो लाभ घेत राहायचा, लाभ सोडायचा नाही, हे अपक्षांनी चांगलंच ठरवलेलं आहे. निधीच्या स्वरूपात जो लाभ मिळतो तो लाभ घेत राहायचा. पण भविष्यामध्ये आजही तुम्ही पाहाल जवळपास 171 प्लस ठिकाणी महाविकास आघाडी ही प्लस मध्ये आहे. लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने जर तुम्ही पाहिलं, त्या निकालांचा रेफरन्स देऊन जर तुम्ही पाहिलात, 171 ठिकाणी ही प्लस मध्ये येते. या आकड्यांमध्ये 19-20चा फरक होऊन हे आकडे वाढू शकतात, कमी होण्याची शक्यता कुठेही नाही. कारण जर त्यांचा कालपर्वाचाच सर्वे तुम्ही पाहिलात, लोकपालचा किंवा मॅट्रिक्सचा, लाडकी बहीणच्या नंतर झालेल्या सर्वेमध्ये देखील यांच्या जागा वाढताना दिसल्या नाहीत यांच्या स्वतःच्या सर्वेमध्ये. मग नक्की यश तुम्हाला कशातनं मिळणार आहे? असं वेगळं तुम्ही काय केलेलं आहे विधानसभांना? आणि विधानसभांमध्ये थोड्या थोड्या मतांचा फार फरक पडतो. विधानसभांचे पॉकेट्स लहान असतात, जसे लोकसभेचे 6-6 विधानसभा घेऊन असतात, पण विधानसभांना हा फरक पडतो. शिंदे टोळीला जास्त जागा सोडणं याचा अर्थ स्वतःचा सत्यानाश करून घेणं, हे भारतीय जनता पक्षाने चांगलंच हेरलेलं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. जास्त जागा सोडणं म्हणजे स्वतःचा सत्यानाश. कारण शिंदे गटाचं अस्तित्व ठाणे असेल, कल्याण असेल, काही प्रमाणात कोकणचा पट्टा असेल, या सगळ्या भागात मुंबईत देखील शिंदे गटाचं अस्तित्व शून्य आहे. जरी ह्या शिंदे गटाकडे मुंबईत 3 ते 4 आमदार आले असले तरी देखील शिवसेनेचा बेस पाया हा मुंबईमध्ये अतिशय भक्कम आहे. याचं उदाहरण तुम्ही लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पाहिलेलंच आहे. चारहीच्या चारही जागा शिवसेनेने खासदारकीच्या राखलेल्या आहेत आणि प्रत्येक खासदारकीच्या जागेमध्ये असलेल्या 6-6 विधानसभांमध्ये शिवसेनेचं प्राबल्य हे भरघोस मतांमध्ये दिसून आलेलं आहे. आता हा शिंदे गट मुंबईमध्ये मला वाटतं शिवसेनेतनं 35 ते 40 नगरसेवक घेऊन, म्हणजे काही आजी असतील काही माजी असतील, आजीही म्हणता येणार नाही कारण महापालिका केव्हाच टर्म झालेली आहे, अशा नगरसेवकांना आलोभने प्रलोभने दाखवून स्वतःकडे घेऊन हा शिंदे गट आता महापालिकेला सामोरं जाणार आहे. याला मी टोळी शब्द हा याचसाठी वापरत असतो. अशा प्रकारची इकडून तिकडून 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 माणसं घेऊन निवडणुका लढणं हे टोळ्यांचं काम असतं आणि भारतीय जनता पक्ष स्वतः यांना टोळीच मानतो. यावेळेस हा भारतीय जनता पक्ष ह्या जमाल गोट्यांना, होय ठाण्याच्या बाहेर यांना जमाल गोटाच मिळणार आहे, या जमाल गोट्यांना जागा वाटपामध्येच आपलं अस्तित्व, त्यांची किंमत, लायकी म्हणू शकता तुम्ही फार तर, यांची लायकी चांगल्या प्रकारे दाखवू शकतो. यांना जास्तीत जास्त जागा सोडणे म्हणजे स्वतः जास्त, असेही भारतीय जनता पक्ष यांची स्वयंघोषित महायुती, यांचा जो कुठला एनडी असेल, हा विधानसभा महाराष्ट्रात येऊच शकत नाही.
जर ह्यांच्यामध्ये एवढाच आत्मविश्वास असता तर जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या बरोबर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या असत्या, पण तसं यावेळेस झालेलं नाही. यांना चांगलंच माहितीये, महाराष्ट्राची विधानसभा ही इतक्या तडकाफडकी जर घेतली लोकसभेच्या नंतर तर मात्र आपलं काही खरं नाही. असाच्या असा घरचा रस्ता पाहावा लागू शकतो, सर्वच्या सर्व आमदारांना घरचा रस्ता पाहावा लागू शकतो. त्यामुळे लाडकी बहीण अजून काहीतरी योजना आणू शकतो का, यानं त्या प्रकारे मतदारांवर कशा प्रकारे प्रभाव तयार करू शकतो का? 5 वर्ष काहीच करायचं नाही, शेवटच्या 1-1.5 महिन्यामध्ये काहीतरी योजना आणून दाखवायच्या आणि त्यानंतर मात्र त्याच्या जीवावर त्याचा फायदा घेऊन, कारण आपली मेमरी ही शॉर्ट टर्म असते, आपल्याला 5 वर्षात काय झालं हे माहित नसतं. आजही तुम्हाला कोरोना काळातलं जर विचारलं तुम्हाला लक्षात येणार नाही, पण आता ही लाडकी बहीण दिसते. याचा अर्थ स्पष्ट आहे शिवसैनिकांनो, लक्षात घ्या, आपण यानं त्या प्रकारे प्रयत्न करून महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता कशा प्रकारे राखू शकतो ह्याचा प्रयत्न या महायुतीकडनं केला जातोय. यांना जर निवडणूक लावायची असती, यांनी काय कारण दिलं निवडणूक न घेण्याचं? कारण ह्यांचं असं की या 3 राज्यांच्या निवडणुका एकत्रित घेणं म्हणजे यंत्रणेवर एक मोठा ताण येऊ शकतो वगैरे वगैरे, अशा प्रकारचं कारण. आजवर या तीनही राज्यांच्या निवडणुका कायम एक सोबतच झालेल्या आहेत, किंवा हरियाणा तुम्ही पहा, कायम हरियाणा आणि महाराष्ट्राच्या विधानसभांच्या निवडणुका एकत्र झालेल्या आहेत. एक विनोद सांगतो तुम्हाला, खरं पाहायला गेलं तर लक्षात घ्या, आत्ताच मागे झालेल्या निवडणुका जम्मू काश्मीर, माफ करा, राजस्थान असेल, आंध्रा असेल, तेलंगणा असेल, या अशा मोठमोठ्या राज्यांच्या निवडणुका एकत्र होऊ शकतात, एकाच दिवशी होऊ शकतात, त्यावेळेस ताण येत नाही. पण महाराष्ट्र, हरियाणा छोटंसं राज्य आहे, तुम्ही पाहिलं असाल, जम्मू काश्मीर देखील छोटं राज्य आहे. या 3 राज्यांच्या निवडणुका एकत्र घेतल्या तर मात्र ताण येतो यंत्रणेवर. हे सगळं आम्ही काही दूधखुळे नाहीयेत. तुमची 56 इंचाची छाती देखील पोकळ झालेली आहे, हे सगळं कळतंय. ज्यांच्या भरोशावर ह्या बघा, शेवटी कसं आहे, भारतीय जनता पक्ष एक चांगलं जाणून आहे, अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस नव्हे. हे नाव देण्याचं, नामकरण करण्याचा तुम्ही उद्योग केलेला आहे, तेवढं ठीक आहे, पण स्वतःच्या मनाला विचारा, तुम्हाला देखील माहिती आहे हे म्हणजे काही राष्ट्रवादी काँग्रेस नव्हे, किंवा हा शिंदे टोळी नावाचा जो कोणी गट आहे हा म्हणजे शिवसेना नव्हे, हे तुम्हालाही चांगलं माहिती आहे. पण यांच्या जीवावर आता विधानसभेची रिस्क घेऊ शकत नाही, कारण महाराष्ट्राची विधानसभा जर महाराष्ट्राची यांच्या हातून गेली तर पुढच्या 5 वर्षामध्ये यांनी जो काही पराक्रम मागच्या 2-2.5 वर्षात आमच्या बाबतीत केलाय हा एक भयंकर प्रकार घेऊन यांच्याच बाबतीत तेच प्रकार पुन्हा एकदा बुमरँग होऊ शकतात, याची यांना चांगलीच कल्पना आहे. असो शिवसैनिकांनो, पुन्हा एकदा सांगतो, ठाण्याच्या बाहेर या गटाचं अस्तित्व नाही. भारतीय जनता पक्ष यांना अशाही जागा सोडणार नाही, कारण भारतीय जनता पक्षाला लोकसभेमध्ये चांगलाच हबाडा बसलेला आहे.
लोकसभेतल्या या अशा घवघवीत अपयशानंतर भारतीय जनता पक्ष ज्या प्रकारे या गटांच्या नरड्यावर पाय ठेवून मोठा होण्याचा प्रयत्न करणार आहे ते पुढच्या 1-1.5 महिन्यात तुम्हा सर्वांच्या नजरेसमोर येईलच. तुर्तास या सर्कशीची आपल्याला मजा घ्यायची आहे आणि आपलं जे नेमून दिलेलं काम आहे ते मात्र इमाने इतबारे करायचंय. असो, तुर्तास इथेच थांबतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.